बिबट्या हे नाव ऐकलं की अनेकांची भंबेरी उडते. खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्याच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये या प्राण्याचं मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातून रस्त्याने जाताना कधी हा बिबट्या अचानकपणे पुढे येईल याचा नियम नाही. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र ऊसाचं क्षेत्र जसं जसं वाढत चाललेलं आहे तसतशी बिबट्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. कारण ऊसाचं क्षेत्र हे बिबट्याचं सुरक्षित घरच म्हणावं लागेल. उत्तर पुणे जिल्ह्याच्या गाव वस्ती वाड्यांमध्ये बिबट्याने मोठा धुमाकूळ घातलेला दिसत आहे. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथील शिवन्या बोंबे असो किंवा जांबूत येथील भागुबाई रंगनाथ जाधव या असो असो ऐन दिवाळीच्या सणामध्ये या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
कमी पडते असं सुद्धा बोललं जातं आणि कुठेतरी म- जीवितहानीची संख्या वाढली, त्यामुळे लोकांमध्ये रोष पाहायला मिळतो.
या भागामध्ये वारंवार बिबट्याच्या हल्ल्याच्या ज्या घटना घडत आहेत, तशीच घटना आज जांबूतला घडलेली आहे. दुःखद घटना आहे, त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही. आणि कमी असलेली बिबट पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कलेक्टर आणि कमिशनर हे प्रयत्न त्यांचा चालू आहे. लवकरच ते पिंजरे उपलब्ध होतील. हा एक तात्पुरता उपाय ठरेल, पण याच्या पाठीमागचा खरा उपाय जो आहे तो केंद्रीय मंत्र्यांशी भेटून त्यांच्याकडून या ज्या माद्या आहेत बिबट्यांच्या त्यांची नसबंदी करणं हा एक मार्ग आहे. आणि पकडलेला बिबट्या परत सोडून न देता त्याच्यासाठी बिब बिबट निवारण केंद्र काढ करणं, त्यालासुद्धा निधी उप उपलब्ध करून द्यायला आपले पालकमंत्री माननीय अजितदादा केंद्रीय मंत्र्यांशी बोललेले आहेत. त्यांनी निधी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे. जिल्ह्यातले आम्ही सगळ्या पक्षाचे सगळे आमदार खासदार दिल्लीला जाऊन त्यांची भेट घेणार आहोत. दादांच्या नेतृत्वाखाली सकाळी वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी माझं बोलणं झालं, त्यांनीसुद्धा अशाच भावना व्यक्त केल्यात. मी फोन करायच्या आधी त्यांच्यापर्यंत माहिती पोचलेली होती, ते पण त्याच्यातून मार्ग काढतो, आपण सगळे मिळून काढू असं त्यांनी सांगितलं.
पण ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत, स्थ- घटनास्थळी वनमंत्री न्यावा अशी मागणी आहे. तुमचं काही त्यांच्याशी चर्चा झाली का पुढे या संदर्भात?
माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्यांना विनंती पण केलेली आहे. मी आता परत त्यांच्याशी बोलेल, त्यांना जेव्हा शक्य असेल तेव्हा ते येऊन जातील.
बिबट्यांचा उपद्रव कमी करण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या वाढवणे हा तात्पुरता उपाय असला तरीही बिबट्यांची वाढत चाललेली संख्या आटोक्यात आणणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण ऊसाच्या क्षेत्रामध्ये बिबट्यांची पिल्ले सुरक्षित असल्याने त्यांचा जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा जास्त असल्याचे दिसून येत आहे.
पाडवा असताना देखील ज्या पद्धतीनं मराठवाड्यातला शेतकरी हा अतिवृष्टीमुळं, पुरामुळं दिवाळी साजरी करू शकला नाही, तशाच प्रकारचा दुःखद प्रसंग या शिरूर तालुक्यामध्ये जांबूत पिंपरखेडच्या परिसरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये शिवन्या शैलेश बोंबे या चार वर्ष बालिकेला देखील बिबट्याने उचलून त्या ठिकाणी खाल्लं आणि आज सकाळी बरोबर सहा वाजता जांबूत येथे थोरात वस्ती, पवार वस्ती या परिसरामध्ये भागुबाई रंगनाथ जाधव या आजींना देखील सकाळी प्रातर्विधीस घराच्या बाहेर पडले असताना बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना उचलून जवळपास अर्धा किलोमीटर शेतामध्ये फरफटत नेऊन त्या आजींचा देखील दुर्दैवी अंत झालेला आहे. या परिसरातील गेले काही वर्षामधील जांबूत आणि पिंपरखेडमधली जा पिंपरखेडमध्ये दोन, जांबूतमध्ये सहा अशी आठ लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. आणि जुन्नर विभागामध्ये गेले काही वर्षामध्ये आजची घटना धरून पंचावन्न लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अनेक जण बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आणि साडे सोळा हजार जनावरं याच्यात मयत झालेले आहेत. आज इथं सगळे उपस्थित या ग्रामस्थ आहेत. सण सुद्धा सगळे विसरून गेले आणि मागच्या आठवड्यामध्ये देखील इथं पंचतळा येथे जे बेल्हा जेजुरी हायवे हा ग्रामस्थांनी अडवला होता आणि आंदोलन देखील झालं होतं, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. आणि आज इथल्या शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत इथं या परिसराचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी सचिवापर्यंत आणि वन खात्याचे मंत्री, त्याचप्रमाणे पालकमंत्री.
विविध पक्षाच्या राजकीय नेते मंडळींकडून पीडितांचे सांत्वन केले जात असले तरी बिबट्याचा वाढता प्रादुर्भाव सर्वसामान्यांचे प्राण घेत आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणावर नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. यासाठी कडक उपाययोजना.